शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या अन्नत्याग आंदोलनाला शेतकऱ्यांचा पाठिंबा, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केली निदर्शने. सोयाबीन कापसाला दरवाढ देण्यात यावी, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यात यावे, पीक विमा देण्यात यावा यासह अन्य मागण्यांसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सिंदखेड राजा येथे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या राजवाड्यासमोर अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. त्या अन्नत्याग आंदोलनाला जिल्ह्याभरातून शेतकरी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत असून विविध आंदोलने शेतकऱ्यांनी सुरू केले आहे. ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेकडो शेतकऱ्यांनी येऊन त्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला व शेतकरी नेते रविकांत तुपकर ज्या मागण्या घेऊन आंदोलन करीत आहेत, मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली.
या मुरदाड सरकारचं करायचं काय? या मुरदाड सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणतो देत नाही? कोणता म्हणतो देत नाही? सोयाबीनला 7,000 रुपये हमी भाव, कापसाला 12,000 रुपये हमी भाव. अरे कोण म्हणतो देत नाही?
सोयाबीन कापूस उत्पादन शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळावा यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सिंदखेड राजा येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आज त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांच्या नेतृत्वात जे आहे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी आंदोलन करत आहेत. त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या जिल्हाधिकारी यांच्यापर्यंत ते पोहोचवणार आहेत. काय काय नेमक्या मागण्या आहेत, काय सांगा?
सोयाबीनला आणि कापसाला, सोयाबीनला उत्पादन खर्चावर आधारित 8,000 रुपये भाव मिळावा प्रति क्विंटल आणि कापसाला उत्पादन खर्चावर आधारित 12,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळावा. आम्हाला दुष्काळाची मदत मिळावी, ओल्या दुष्काळाची मदत मिळावी. त्यानंतर पीक विमा जो आमच्या हक्काचा आहे तो कंपनीने आजपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलेला नाही, तो पीक विमा आम्हाला मिळावा. जंगली जनावरांपासून आमच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे, आमचं पीक नासधूस होत आहे, त्या जंगली जनावरांचा बंदोबस्त होण्यासाठी पक्का कंपाऊंड आम्हाला मिळावं. यासह इतर ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना घेऊन रविकांत भाऊ तुपकर हे कालपासून मासाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थानी सिंदखेड राजा येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्या आंदोलनाला समर्थन म्हणून गावागावातून शेतकरी इथे आलेले आहेत आणि भाऊंच्या आंदोलनाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांचं निवेदन आम्ही सरकार दरबारी पोहोचवण्यासाठी आज कलेक्टर साहेबांना देण्यासाठी जमलो आहोत.
या ठिकाणी जे आहे सोयाबीन आणि कापसाला दरवाढ मिळावी यासाठी सातत्यानं रविकांत तुपकर हे आंदोलन करत असतात. या आंदोलनामध्ये आपण बघू शकता महिला देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झाल्या आहेत. त्यांच्या आई आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घ्या. आई सांगाल की सातत्यानं सोयाबीन कापसाला भाव मिळावा यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना आंदोलन करावं लागतं. कुठंतरी सरकार हे अपयशी झालंय का असं तुम्हाला वाटतंय?
सरकार अपयशी आहे, सरकार गद्दार आहे, सरकारले उपमा नाही द्यायसारखी. आमच्या मते शेतकऱ्याच्या पोरायला आंदोलन करावं लागते, शेतकऱ्याच्या पोरायला वाघानं फाळल्या जातं, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. हे वेळ का शेतकऱ्यावर येते? हे सरकार योग्य नाही म्हणून येते. आमच्या मालाला भाव द्या, आम्ही काहीच करत नाही. लाडक्या बहिणीला द्यायसाठी त्याच्याजवळ पैसे आहे का? खुर्च्या बाजू राहिले. हरामखोर सरकार आहे. बायाले चॉकलेटवर फिरू राहिला दे, त्याला म्हणा शेतकऱ्याच्या मालाला भाव दे, भीक नको देऊ, आमच्या घामाचे दाम आम्हाला दे.
या ठिकाणी जे आहे महिला देखील आक्रमक झालेल्या आहेत. घामाच्या मालाला भाव मिळावा अशी मागणी होत आहे. ताई, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी आंदोलनात रविकांत तुपकर यांचं आंदोलन सिंदखेड राजा सुरू आहे आणि आपण समर्थन म्हणून या ठिकाणी जिल्हाधिकारी यांच्याकडे आले आहात, काय सांगाल?
हे पीक विमा भेटला पाहिजे लवकरात लवकर, सोयाबीनला भाव भेटला पाहिजे, कापसाला भाव भेटला पाहिजे, आपल्या जनावरांपासून सुरक्षण झालं पाहिजे आणि मंजूर झालं पाहिजे. म्हणजे शेतकरी खूप मरतोय, आता पावसामुळे पण खूप नुकसान झाले, नुकसान भरपाई पण झाली पाहिजे. तर आमच्या मागण्या फक्त शेतकऱ्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण झाल्या पाहिजेत.
निश्चितच शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या तात्काळ शासनानं मान्य कराव्यात, अन्यथा हे आंदोलन तीव्र स्वरूपाचा रूप घेणार असल्याचं बोललं जात आहे. दीपक मोरे, नवराष्ट्र, बुलढाणा. संपर्क करा.